केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल दोन दिवसांच्या कतार दौऱ्यासाठी दोहा इथं पोहोचले आहेत. या दौऱ्यात कतारमधल्या नेत्यांसोबत तसंच उद्योग आणि व्यवसाय क्षेत्रातल्या प्रमुखांसोबत अनेक बैठका होणार असल्याचं गोयल यांनी सांगितलं. कतार इथल्या भारतीय दूतावासात त्यांनी आज एक पे एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत रोप लावलं. या दौऱ्यात गोयल व्यापार आणि वाणिज्यिक विषयक कतार भारत संयुक्त आयोगाच्या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत. कतारचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री शेख फैजल बिन थानी बिन फैजल अल थानी हे देखील गोयल यांच्यासह या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवतील. या चर्चेत प्रस्तावित भारत कतार मुक्त व्यापार करारावर विचारमंथन होण्याची शक्यता आहे. तसंच दोन्ही देशांमधील आर्थिक सहकार्य अधिक मजबूत करण्यासाठी सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी कराराकरता विचारात घ्यायचे मुद्दे निश्चित करण्यावरही चर्चा होईल. अर्थ, कृषी, पर्यावरण, पर्यटन, संस्कृती आणि आरोग्यसेवा यासारख्या अन्य प्रमुख क्षेत्रांमधले सहकार्य हा सुद्धा या चर्चेचा अविभाज्य भाग असेल. त्याचा उद्देश भारत